श्री ज्योतिर्लिंग महाराज की जय. श्री ज्योतिबाच्या नावाने हर भले हर हर, हर भले हर हर.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गुळूंचे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे. श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रा उत्सव आणि श्री ज्योतिबा काटेबारसे निमित्त हे मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, जुनी परंपरा असणार हे गाव आहे. या ठिकाणी जुनी मैदान होत होती, तीच मैदान आता पुन्हा नव्यानं चालू झालेली आहेत. हे त्यांचं दुसरं पर्व आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे वर्षामध्ये फक्त एकदाच या गावामध्ये बैलगाडी शर्यत भरवली जाते. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
योगेश निगडे.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कशा निमित्त आयोजित केले?
सुरुवातीला आपलं या मैदान रिपोर्टर चॅनलचं गुळूंचे आणि कर्नलवाडी ग्रामस्थांच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आपलं हे मैदान जे आहे ते श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग मंदिर आणि श्री क्षेत्र ज्योतिबा देवस्थान यांच्या यात्रेनिमित्त हे मैदान भरवण्यात आलेले आहे. हे मैदान पारंपरिक पद्धतीने भरवण्यात येत आहे. 2 तारखेला आमची काटेबारस यात्रा संपन्न होत आहे. त्यानंतर सोमवारी या ठिकाणी तमाशाचा कार्यक्रम, शिळी यात्रा साजरी होणार आहे. त्यानंतर हे मैदान बुधवारी 5 तारखेला याच ठिकाणी म्हणजे झिरी पोस्ती या ठिकाणी होणार आहे.
मागच्या वर्षी कशा पद्धतीने बैलगाडी चालक मालकांनी प्रतिसाद दिला होता, किती गाड्यांनी सहभाग घेतला होता?
मागच्या वर्षी आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. मागच्या वर्षी आपल्याला 500 गाड्या या ठिकाणी आल्या होत्या.
मैदान मागच्या वर्षी किती वाजता सुरू झालं होतं आणि फायनल किती वाजता संपन्न झालं?
मागच्या वर्षी मैदान आपण 7:30ला चालू केलं होतं आणि 4ला आपली फायनल झाली होती.
फायनल झाली होती. ह्या वर्षी कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
या वर्षीही त्याच पद्धतीचं गेल्या वर्षीप्रमाणेच हे मैदान पारंपरिक पद्धतीने साजरं होईल.
मैदानाचं ठिकाण कुठे, फाटी कुठे?
मैदानाचं ठिकाण झिरी पोस्ती, राख, गुळूंचे रोड, झिरी पोस्ती या ठिकाणी.
मैदानाची तयारी पूर्ण झाली सगळी?
मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली
संबंधित परवानगी देणाऱ्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
झालेली आहे. या मैदानाचं स्वरूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निकाल ची परंपरा राखली जाईल आणि या ठिकाणी आपल्याला कुठलाही कोणत्याही बैलगाडीचा मालकावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी आम्ही ग्रामस्थ सर्वजण कर्नलवाडी गुळूंचे ग्रामस्थ घेतील आणि जास्तीत जास्त संख्येने आपण बैलगाडा नोंदवाव्यात ही आपणाला विनंती आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत संकेत हिंदुराव निगडे आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार. ज्योतिर्लिंग व श्री ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त हे आमचं पारंपरिक मैदान आम्ही या ठिकाणी पार पाडतोय. गेल्या वर्षीपासून आम्ही पुन्हा मैदानाला सुरुवात केली आहे. तर या मैदानाचं स्वरूप आपण गेल्या वर्षी सुद्धा पाहिलं, चांगल्या प्रकारचे निकाल या ठिकाणी देण्यात आले. कुठलाही प्रकारचा वादविवाद या ठिकाणी झालेला नाही.
ह्या वर्षी कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
नियोजन तुम्ही स्वतः बघताय, फाट्यांचं नियोजन व्यवस्थित झालेलं आहे, कुठेही कुठल्या प्रकारचे अडथळे नाहीत.
बरं, आता बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? ओपनचं तुम्ही मैदान घेताय, प्रथम ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
आपण या ठिकाणी ओपन जंगी बैलगाडा आयोजित केलेला आहे. यात प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,11,111 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 75,001 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. तृतीय क्रमांकाचं बक्षीस 51,001 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 31,001 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. पंचम क्रमांकाचं बक्षीस 21,001 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. षष्टम क्रमांकाचं बक्षीस 15,001 आहे, सोबत 2 मानाच्या ढाली. सातव्या क्रमांकाचं बक्षीस 11,001 सोबत 2 मानाच्या ढाली आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस 11,001 सोबत 2 मानाच्या ढाली.
त्याचबरोबर क्वार्टर फायनलचं काय नियोजन आहे का?
क्वार्टर फायनलसाठी सुद्धा आपण प्रत्येकी 6,000 रुपये प्रमाणे 8 नंबर देतोय आणि त्यांना सुद्धा सोबत 2 मानाच्या ढाली देतोय.
प्रत्येक सेमीफायनलला 2 नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना तुम्ही 6,000 रुपये देताय, चांगल्या असं बक्षीस देताय रोख स्वरूपाचं. कशा पद्धतीने तुमच्या कमिटीने विचार केला की एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस द्यावं म्हणून?
मुळात एवढ्या रकमेचं बक्षीस देण्याचा विचार हा कमिटीने केला, कारण गोधन संगोपन झालं पाहिजे, त्याचा सांभाळ झाला पाहिजे, हा याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे आम्ही ह्या रकमा या पद्धतीने बक्षीस ठेवलेली आहे.
प्रवेश फी किती दादा?
प्रवेश फी 1100 रुपये.
आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली आहे?
आतापर्यंत 50 ते 60 गाड्यांची नोंद झालेली आहे.
त्याचबरोबर मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे.
कधी पाहायला मिळेल?
1-2 दिवसात ह्या पाहायला भेटेल.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी तमाम बैलगाडी चालक मालकांना एवढंच विनंती करेल की ज्या पद्धतीने दरवर्षीप्रमाणे आमचं मैदान हे साफ आणि पार पडलं जाते, त्याच पद्धतीने ह्याही वर्षी होईल. कुणालाही कुठल्याही प्रकारची तक्रार करण्याचा आम्ही वाव ठेवणार नाही व चांगल्या प्रकारचे मैदान पार पडेल. तर समस्त बैलगाडी चालक मालकांनी या ठिकाणी उत्कृष्ट प्रकारे सहभाग नोंदवावा ही विनंती करेल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियमाटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
चालते, धन्यवाद. आहेत गुळूंचे आणि कर्नलवाडीचे ग्रामस्थ ते भाऊ निगडेत. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय सांगाल, मैदानाची कुठपर्यंत तयारी आली?
मैदानाची तयारी तुम्ही तर पाहिलेच, अंतिम टप्प्यात आलेली, पूर्ण तयारी झालेली आहे मैदानाची.
इथलं वातावरण कसं आहे, पावसाची स्थिती कशी?
आता 4 दिवसांपासून इथं काय पाऊस कसल्या स्वरूपात पडलेला नाही पाऊस, त्यामुळे मैदान एकदम क्लिअर आहे.
क्लिअर आहे. बरं, आता आपण वळू मैदानाकडं. मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाचं रान चढाचं रान आहे, माती उराटीचं रान आहे आणि माती एकदम ही आहे, टणकाचं रान आहे पूर्ण.
उराटी आणि मातीचं टणकाचं रान आहे. बरं. आता ज्या मागच्या वर्षी ज्या फाटीवरती मैदान झालं तेच ही फाटी आहे.
हा, त्याच फाटीवरती मैदान होणार. गेल्या वर्षी ज्या मैदान फाटीवरती झालं त्याच ठिकाणी हे मैदान होणार आहे.
बरं, मग एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
एकूण मैदानावरती 12 फाट्या आहेत.
बरं. फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
फाटीच्या आतमध्ये अंतर 13 ते 14 फुटाचं अंतर आहे फाटीच्या आतमध्ये.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुट्टीच्या ठिकाणी भरपूर जागा आहे, 10 गट 15 गट पण थांबू शकतात.
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
जवळजवळ 500 ते 600 फूट जागा पुढे थांबायला मोकळी.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी एकूण दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार
दोन्ही साईडला 70% बॅरिकेटिंग आपण केलेलं आहे.
आहे? या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
असं कोणत्याही प्रकारचं विहीर नाला बिला काही इथं नाही.
या मैदानातल्या ज्या तांत्रिक त्रुटी आहेत, अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत, हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी पूर्ण केले जातील का? त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
सगळा योग्य तो बंदोबस्त केला जाईल. आता तर केलेलाच आहे, अजून काय असतील त्रुटी तेवढ्या पण कंप्लीट करून घेऊ आपण, काय अडचण नाही.
त्याचबरोबर जे तुम्ही मैदानाची नोंद घेताय ती मैदानाची नोंद किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे?
हो, मैदानाची नोंद 4 तारखेपर्यंत चालू राहणार आहे, 7 वाजेपर्यंत संध्याकाळी.
7 वाजे. आणि लॉट किती वाजता काढले जातील?
लॉट 8 वाजता सुरुवात होणार लॉट काढायला त्याच दिवशी 4 तारखेला.
त्याच दिवशी 4 तारखे. ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहेत का?
हो, पशुवैद्यकीय अधिकारी येणार, त्यांची गाडी घेऊन येणार आहे ते.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, 2 टँकरची व्यवस्था केलेली आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टीचा म्हणजे वापर गेल्या वर्षी पण आपणच सुरुवात केली होती, या वर्षी पण आहेच पट्टी.
तिथं खाली कॅमेरा आहे?
कॅमेरा आहे, खाली पण कॅमेरा आहे.
निकाल रेषेवरती किती कॅमेरे
निकाल रेषेवर दोन्ही साईडला 2 कॅमेरे आहेत.
आहेत? खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून धनावडे बाप्पू काम पाहणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन आपले मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे हे दोघ जण करणार आहेत.
बरं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
लाईव्ह प्रेक्षक STC live यांच्याद्वारे
त्यांना इंटरनेटची सुविधा देण्यात आली का?
इंटरनेटची सुविधा दिली त्यांना.
त्याचबरोबर हे तुम्ही ओपनचं मैदान घेताय त्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आलाय?
पल्ला 900 फुटाचा पल्ला आपण ठेवलेला आहे.
परफेक्ट टेपने मोजलेलं आहे का?
परफेक्ट टिपणी मोजून 900 फुटाचा पल्ला ठेवलेला आहे.
बैलगाडी मालक जे आदल्या दिवशी येणार आहेत किंवा ज्या दिवशी मैदानात येणार आहेत त्या दिवशी त्यांनी कोणत्या बाजूला निवारा करायचा आहे?
दोन्ही साईडला निवारा केला करायला जागा आहे भरपूर.
पश्चिम आणि पूर्वेला.
हा, पश्चिम आणि पूर्वेला जागा आहे, दोन्हीकडे थांबायचं.
बर, त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते, हॉटेल चालक येणार त्यांना काय आव्हान करताल? त्यांनी स्टॉल कोणत्या कोणत्या बाजूला लावायचे?
हॉटेल चालक जे येणार आहे त्यांनी बॅरिकेटिंगच्या बाजूला साईडला, दोन्ही साईडला स्टॉल लावायचे, समोरच्या बाजूला कोणी स्टॉल लावायचा नाही.
बर, आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी तमाम बैलगाडी शौकीनांना व तमाम बैलगाडी मालकांना एवढीच विनंती करतो की नोंद ही लवकरात लवकर पूर्ण करून या म्हणजे शर्यतीमध्ये सर्वांनी भाग घ्यावा, ही एवढीच विनंती करतो.
चालतंय, धन्यवाद. आपल्या समवेत आहेत पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, काय सांगाल, कशा पद्धतीनं या वर्षी गुळूंचे ग्रामस्थांनी मैदानाचं आयोजन नियोजन केले?
पहिल्यांदा मी सर्व गुळूंच्या ग्रामस्थांचं आभार मानतो की त्यांनी आपल्या विनंतीला मान दिला की मी त्यांनी 7 बक्षीस ठेवली होती, मी म्हणलं 8 ठेवा. त्यांनी 8 बक्षीस ठेवून क्वार्टर फायनलला 6,000 रुपये बक्षीस ठेवले. त्याचा विचार करा गाडी मालकांनी सर्वांनी.
बाबा, पुणे जिल्ह्यातल्या बैलगाडी शर्यतीच्या मैदानांना दिवाळी झाल्यानंतर गुळुंचेचं हे पहिलं मैदान असतं की ते मैदान झालं की पुणे जिल्ह्यातील यात्रा उत्सव सुरू होतो आणि मैदानांना सुरुवात होती. तर काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये?
हे पुरंदर तालुक्यातलं ओपनचं पहिलं मैदान आहे. गेल्या वेळेस पण हेच पहिलं मैदान झालं होतं, आता पण इथनं पुढे चालू झालं ना आणि पारदर्शक मैदान होतं.
तर कशा पद्धतीनं यावेळेस संघटनेकडनं या मैदानामध्ये सहभाग असणार आहे?
पूर्ण संघटने, ग्रामस्थ आणि संघटना एकत्रित सर्व निर्णय घेतील, त्यांचा सहभाग असणार आहे संघटनेचा. त्यामुळे
महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात?
जास्तीत जास्त गाडी मालकांनी आपले नाव नोंदणी करून सहभाग करावा ही विनंती.
बाबा, त्याचबरोबर या गावचं वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये वर्षात फक्त एकदाच बैलगाडी शर्यत भरवली जाते, त्याच्याविषयी काय सांगाल?
ह्या गाव ग्रामस्थ बरेच जण यांच्याकडे ट्रायल घेतात की जागेसाठी मागणी करतात, पण ती कोणालाही देत नाहीत. ती एकच मैदान घेतात यात्रेचे त्यांचं, त्यामुळे मैदान हे पारदर्शकच होतं आणि सर्व गावाचाच सहभाग असतो यामध्ये, कुठल्याच गोष्टी होत नाहीत.
बाबा, काय सांगाल या मैदानाच्या नियम अटींच्या विषयी? या मैदानाचा पहिला नियम, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा पार्ट पुढं असेल त्या पार्टवरती निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला अथवा काही गैरकृत्य केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का?
नाही राहणार ती निकालास पात्र गाडी.
त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट,
10 गट खाली जातील. त्यांना टाइम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा टाइम भेटेल.
7 मिनिटाचा टाइम असणार आहे. कारण मागच्या वर्षी तर बाबा या मैदानाला 500 ते 600 गाड्यांची नोंद झाली होती, यावेळेस सुद्धा रेकॉर्ड ब्रेक गाड्यांची नोंद होईल. तर कशा पद्धतीने तुम्ही सूचना केल्यात आयोजकांना?
आम्ही आयोजकांनी आणि ग्रामस्थांनी संघटना हे मिळून मैदान करणार आहेत. त्यामुळे जे सकाळी लवकर मैदान चालू करून 5च्या आत फायनल घ्यायची सोय करणार आपण.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असणार आहे?
त्यांना पुढे चाल दिली जाईल.
त्याचबरोबर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
संगनमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाणार.
चिठ्ठी टाकली जाणार. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी, तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
पट्टीचा नियम असा आहे की बैलाचा पाय पुढं आला, उसळला तरी ती गाडी बाद दिली जाणार आहे. त्यामुळे कोणी म्हणायचं नाही की हा आमचं लक्ष नव्हतं आणि काय नव्हतं, हा प्रकार चालणार नाही.
त्याचबरोबर जर शिफ्टी चाव्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर कशा पद्धतीचा किती गटाचा कालावधी असणार आहे?
10 गटाचा कालावधी असणार, तेवढा कालावधी असणार आहे.
म्हणजे जेवढे गट खाली जाणार आहेत तेवढा कालावधी असणार आहे. त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा निर्णय बैलाचा एक पाय किंवा छकडीचा एक चाक पलीकडे गेली गाडी बाद असणार आहे.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे याच्यामध्ये लॉबी टचचा निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा चकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल अशाच पद्धतीने. त्याचबरोबर डबल बैल पळाला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असणार?
दिवसभरात कधी पण फायनलला राहिला तरी ऑब्जेक्शन घेतलं त्याला बक्षिसात पात्र राहणार नाही.
त्याचबरोबर फायनल फेऱ्यामधील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा काही गैरकृत्य केलं तर ती गाडी फायनलच्या निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही राहणार ते, नाही राहणार ते. बरोबर रक्कम बक्षीस बी दिलं जाणार नाही, फायनलला पात्र राहणार नाही.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
मैदान हे पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात मैदान आहे. मैदान हे पारदर्शकच होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी नोंद करून सहभाग घेऊन सहकार्य करावे.
चालतंय, धन्यवाद बाबा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध बिल्डर म्हणून ज्यांची ओळख येते धनुभाऊ निगडे. धनुभाऊ नमस्ते, काय सांगाल, या वर्षी सुद्धा तुमच्या गावामध्ये भव्यदिव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होत आहे?
नमस्ते. रीतिरिवाजाप्रमाणे दरवर्षी ज्योतिर्लिंग व ज्योतिबा यात्रा आमच्या इथं जी संपन्न केली जाते, त्यासाठी 5 तारखेला भव्य असं बैलगाडा शर्यत मैदान पार पडणार आहे. त्या मैदानासाठी ज्या जागेसाठी सहकार्य केलेले असे अमर निगडे, विजयबापू निगडे, अनिल निगडे व श्रीकांत निगडे आणि बोरजाई माळ्यातील इतर यांची जागा त्यांनी निर्विवाद कुठलाही ही अपेक्षा न ठेवता दरवर्षीप्रमाणे त्यांनी बैलगाडी शर्यतीसाठी देवस्थानसाठी ते दरवर्षी देत आहेत. त्या सर्व जागा मालकांचे आभार. आणि बैलगाडी ज्या 1 ते 8 नंबर येणार आहेत त्यांना ज्योतिर्लिंग मंदिराची प्रतिकृती ही बैलगाडी मालकांना देण्यात येणार आहे विजयी झाल्यानंतर.
बरोबर, जाता जाता तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल या मैदानात सहभाग घेण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये?
सर्व बैलगाडी मालकांना महाराष्ट्रातल्या विनंती करतो की त्यांनी वेळेमध्ये आपली नोंद करून वेळेमध्ये उपस्थित राहून मध्ये सहकार्य करून सहकार्य करावे ही नम्र विनंती.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर आहेत.
चालतंय, धन्यवाद.
मयूर शेठ नमस्ते, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने ग्रामस्थांनी या मैदानाची तयारी केली?
नमस्कार. सर्वप्रथम या यात्रा कमिटीचं सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांच्या वतीनं आभार मानतो. सर्वप्रथम येतानाच या ठिकाणी मंदिरामध्ये येताना आपण धुमासाहेब असतील, आम्ही दोघं जण सुद्धा या ठिकाणी पाया पडून या फाटीवरती आलो. फाटीचा पहिल्यांदा सर्वप्रथम अंदाज घेतला, खाली वरती बैलगाडी मालकांच्या हिताचं हे मैदान करण्यात आलं आणि गेल्या वर्षी सुद्धा याच फाटीवरती सुंदर अशा रीती पारदर्शक मैदान पार पडलं. मैदान बरोबर या ठिकाणी लवकर चालू होऊन 4 वाजता या मैदानाचा फायनल झाला. त्याच माहीत पद्धतीने या वर्षी सुद्धा या मैदानाचा फायनल होणार आहे. त्या पद्धतीने आपण या मुलाखतीसाठी येथे काही उपस्थित आहोत. मैदानाची बक्षिसं सुद्धा कशा पद्धतीने आहेत, क्वार्टर फायनलला सुद्धा कशा पद्धतीने बक्षीस आहे, काय काय ठिकाणी 2-2 हजार रुपये दिले जातात, परंतु या ठिकाणी 6,000 रुपये क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालकाला मिळणार आहेत. म्हणून या बैलगाडी मालकाचं हित या ठिकाणी गाडी मालकांना चांगल्या पद्धतीनं देण्यात येणार आहे आणि जपलेलं हित हे बैलगाडी मालकाने ओळखून यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीने ऑनलाईन नोंद करून कमिटीला सहकार्य करायचे.
आता सध्या मैदानाची स्थिती कशी काय?
आता मैदानाची स्थिती बघता तुम्ही पाहू शकताय, पाठीमागे फेरे काढण्यासाठी जवळजवळ 2 ते 3 दिवस झालं फेरे काढण्यासाठी येतात. आता पण या ठिकाणी 5-6 गाड्या या ठिकाणी फेरे काढण्यासाठी आलेल्या आहेत. ते बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्याला सांगू शकतील की मैदानाची फाटी कशा पद्धतीने आहे, चौराटीचं रान आहे, पळण्यासारखं रान आहे. बैलगाडी मालकांनी या ठिकाणी येऊन या मैदानाची शोभा वाढवायची. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.